बाजारामध्ये खूप महाग मिळणारा हा Mukhwas आज आपण 1 किलोच्या प्रमाणात घरच्या घरीच बनवलेला आहे. पोटाच्या तक्रारी असतील, अपचन, आंबट ढेकर, थकवा, केसांच्या तक्रारी असतील, अशा खूप साऱ्या समस्यांवरती रामबाण उपाय म्हणजे रोज हा 2 चमचे Mukhwas खाणे. तर आज आपण हा Mukhwas कसा तयार करायचा, मग ह्याच्यामध्ये कोणतं साहित्य किती प्रमाणात घ्यायचं ते मी तुम्हाला सांगितलेलं आहे. घेतलेल्या साहित्याचं ग्रामचं प्रमाण आणि वाटीचं प्रमाण या दोन्ही प्रमाणामध्ये Mukhwas कसा करायचा ते आता आपण पाहूया. तर त्याच्यासाठी ही मी इथं एक वाटी घेतलेली आहे. आता कोणतंही तुमच्याकडे वाटी असेल, मेजरमेंट कप असेल, त्या एकाच भांड्यानं तुम्ही हे सगळं साहित्य मोजून घेऊ शकता.
तर सगळ्यात अगोदर
तर मी इथं घेतलेली आहे बडीशेप. कच्च्या बडीशेपचा आपल्याला इथं वापर करायचा आहे. वजनी प्रमाणात 400 ग्रॅम आहे आणि वाटीचं प्रमाण म्हणाल तर 4 वाट्या एवढी मी इथं बडीशेप वापरलेली आहे. आता तुम्हाला जर वजनी प्रमाण घ्यायचं नसेल तर असं वाटीच्या साहाय्याने कोणत्याही एखाद्या मेजरमेंटच्या कपाच्या साहाय्याने तुम्ही हे सगळं साहित्य मोजून घेऊ शकता.
बडीशेपचे
शरीरासाठी खूप सारे फायदे आहेत. बडीशेपमुळे पचनक्रिया सुधारते, बडीशेप थंड असते, त्याच्यामुळे पोटातील उष्णता कमी व्हायला मदत होते. बडीशेप रोज सेवन केल्यामुळे शरीर डिटॉक्स होतं आणि रक्त स्वच्छ व्हायला मदत होते, तोंडाची दुर्गंधीही जाते. त्याच्यामुळे बडीशेपचं रोज सेवन करणं शरीरासाठी खूप फायदेशीर आहे.
200 ग्रॅम
प्रमाणात इथं मी जवस घेतलेलं आहे. वाटीचं प्रमाण म्हणाल तर 2 वाट्या भरतील एवढं जवस आपण इथं घेतलेलं आहे. रोजच्या आहारामध्ये किमान 1 चमचाभर तरी हे जवस आपण खाल्लंच पाहिजे, कारण ह्याच्यामध्ये ओमेगा 3 फॅटी ॲसिड, अँटीऑक्सिडंट सोबत खनिज, जीवनसत्व आणि फायबरचं भरपूर प्रमाणात असतं. त्याच्यामुळे केस गळती असू द्या, त्वचेच्या समस्या असू द्या, डोळ्यांसंबंधित आजार असू द्या, ह्याच्यावरती ह्या जवसाचा खूप सारा फायदा होतो. त्यानंतर 200 ग्रॅम प्रमाणात इथं मी धना डाळ घेतलेली आहे. वाटीचं प्रमाण म्हणाल तर 2 वाट्या भरतील एवढी डाळ आपल्याला इथं घ्यायची आहे. या डाळीचे पण खूप सारे फायदे आहेत. ही डाळ आहे ती थंड असते, शरीरातील उष्णता कमी करण्यास मदत होते, पचनक्रिया सुधारते, ज्यांच्यामध्ये इम्युनिटी पॉवर कमी आहे त्यांच्यामध्ये इम्युनिटी बूस्टरचं काम करते. त्याच्यामुळे रोजच्या आहारामध्ये ही डाळ खाणं खूप गरजेचं आहे. त्याच्यामुळे धना डाळ आपण इथं 200 ग्रॅम प्रमाणात घेतलेली आहे.
त्यानंतर
सफेद तीळ मी इथे घेतलेले आहेत 150 ग्रॅम, जवळजवळ 1 वाटी भरतील एवढे तीळ मी इथं वापरलेले आहेत. आता हे अनपॉलिश तिळाचा आपल्याला इथं वापर करायचा आहे. तर हे तिळामध्ये भरपूर प्रमाणामध्ये कॅल्शियम असतं, त्याच्यामुळे जर कोणाला कॅल्शियमची कमतरता असेल तर मेडिकलमधून गोळ्या खाण्याऐवजी ह्या तिळाचा तुम्ही रोज 1 चमचा जरी खाल्ला तरी भरपूर प्रमाणामध्ये तुम्हाला ह्याच्यामधून कॅल्शियमही मिळेल.
त्याच्यानंतर
तर 50 ग्रॅम एवढा ओवा घेतलेला आहे. वाटीचं प्रमाण म्हणाल तर अर्धी वाटी आपल्याला इथं ओवा घ्यायचा आहे. आता ओवा हा उष्ण असतो, पण सर्दी, खोकला, ताप असू द्या, ह्या संसर्गजन्य आजारामध्ये ओवा हा खूप लाभदायक ठरतो. आणि ओवा उष्ण वातनाशक असल्यामुळं पोटामध्ये गॅस झालं असेल, अपचन झालं असेल, पोटदुखी असेल, ह्याच्यामुळे ओव्यामुळे खूप सारा फायदा होतो. आता हे सगळं साहित्य आपण इथं काढून घेतलेलं आहे.
घेतलेला
साहित्यामधलं एखादं साहित्य जर तुमच्याकडं कमी असेल किंवा एखादं साहित्य तुम्हाला इथं वाढवायचं असेल तर ते पण तुम्ही इथं वाढवू शकता. चवीमध्ये अजिबात फरक पडत नाही. तर व्यवस्थित आपल्याला हे निवडून साफ करून चाळणीने चाळून घ्यायचंय, म्हणजे ह्याच्यातला बारीक कचरा असतो तो निघून जाईल.
आता ह्याला चांगली चव येण्यासाठी आणि थोडासा रंग येण्यासाठी मी इथं जवळजवळ 1 ते 1.5 चमचा मीठ घेतलेलं आहे, 1 चमचाभर हळद घेतलेली आहे. त्यानंतर एका लिंबाचा इथं मी रस काढून घेतला आणि रस काढल्यानंतर हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. हळदीमुळे ह्याला रंग खूप छान येतो आणि लिंबू आणि मिठामुळे ह्याला चव खूप छान येते. जसा मार्केटमध्ये Mukhwas मिळतो अगदी त्याच पद्धतीचा Mukhwas आपण घरच्या घरी अगदी काही वेळातच तयार करू शकतो. बाहेरून आणण्यापेक्षा घरच्या घरी तुम्ही अगदी कमी किमतीमध्ये हा बनवून तयार करू शकता. तर 2 चमचे एवढा हा लिंबाचा रस आहे आणि मीठ आहे ते मी ह्या बडीशेपमध्ये घातलं आणि व्यवस्थित आपल्याला हे हलवून घ्यायचं आहे. म्हणजे मीठ आणि हळद सगळीकडे एकसारखी लागेल, म्हणजे ह्याला चव पण खूप छान येईल. तर हे अशा पद्धतीनं जे उरलेले आहे म्हणजे जी जवस आहे आणि तीळ आहेत, धनाडाळ आहे, त्याला पण व्यवस्थित हे पाणी म्हणजे लिंबाचा रस आहे तो घालून व्यवस्थित हे चोळून घ्यायचं. तर तुम्ही बघू शकता मस्त रंग आलेला आहे. अजिबात ह्याच्यामध्ये आपण पाण्याचा वापर केलेला नाही. आता हे सगळं व्यवस्थित आपण मिक्स करून घेतलं. आता एक जाड बुडाची कढई आपल्याला घ्यायची आहे आणि त्याच्यामध्ये ही सगळ्यात अगोदर मी बडीशेप भाजून घेते. आता कढई मोठी आहे त्याच्यामुळे बडीशेप मी सगळी घातलेली आहे. तुमच्याकडे जर कढई छोटी असेल तर थोड्या प्रमाणात 2 बॅचमध्ये तुम्ही ही बडीशेप भाजून घ्या. तर बडीशेप भाजत असताना अगदी मीडियम आचेवरती आपल्याला हे सगळं साहित्य आहे ते भाजून घ्यायचं आहे. जेवढं तुम्ही हे व्यवस्थित भाजून घ्याल तेवढा हा Mukhwas आहे तो खूप दिवस टिकतो, अगदी मस्त कुरकुरीत असा लागतो. जसा मार्केटमध्ये मिळतो ना अगदी त्याच पद्धतीचा तुमचा हा Mukhwas आहे तो तयार होतो. आपण इथे थोडासा लिंबाचा रस घातला होता त्याच्यामुळे हे सगळं साहित्य थोडंसं ओलसर झालेलं आहे. तर ओलसरपणा घालवण्यासाठी अगदी मीडियम आचेवरती हे सगळं साहित्य आपल्याला भाजून घ्यायचं आहे. व्यवस्थित भाजल्यामुळे हा Mukhwas 3-4 महिन्यापेक्षा जास्त दिवस जरी तुम्ही ठेवला तरी अगदी व्यवस्थित असा राहतो. तर व्यवस्थित आपल्याला सगळं साहित्य भाजून घ्यायचं आहे. मार्केटमध्ये जेव्हा हा Mukhwas आपण घ्यायला जातो त्यावेळेला खूप सारे पैसे मोजावे लागतात, पण कमी खर्चामध्ये तुम्ही हा घरच्या घरी अगदी तयार करू शकता. तर हे पहा, जवस पण आपण छान असं भाजून काढलेलं आहे. तर ह्याच्यामध्ये सगळं जे साहित्य आहे ते मगाशी तुम्हाला जे साहित्याचं गुणधर्म मी सांगितलेले आहेत, रोज 1 चमचा खाल्ला पाहिजे, तर सगळं साहित्य अशा पद्धतीनं तुम्ही एकत्र करा आणि रोज याचे 2 चमचे जरी खाल्ले तरी भरपूर असा शरीरामध्ये फरक पडतो, खूप साऱ्या आजारांवरती नियंत्रण राहतं. तर हे पहा, सगळं साहित्य भाजून घेतलेलं आहे. आता हे व्यवस्थित थंड झाल्यानंतर आपल्याला हे सगळं एकत्र करायचं आहे. तर व्यवस्थित हवा बंद डब्यामध्ये हा Mukhwas तुम्ही 5 ते 6 महिन्यासाठी अगदी आरामात स्टोअर करू शकता. जसा मार्केटमध्ये मिळतो अगदी त्याच चवीचा हा Mukhwas आहे तो तयार होतो. अपचन असू द्या, पोटाच्या तक्रारी असू द्या, केस गळती असू द्या किंवा कॅल्शियमची जर कमतरता असेल तर या पद्धतीनं तुम्ही हा Mukhwas तयार करा आणि रोज 1 ते 2 चमचा खा. शरीरामध्ये खूप सारे फायदे तुम्हाला आपोआप जाणवायला सुरुवात होईल. तर हे पहा, सगळं भाजून आपलं तयार झालेलं आहे. आता हे व्यवस्थित थंड झालं की एकजीव आपल्याला म्हणजे एकत्र सगळं करायचं, व्यवस्थित मिक्स करून हा Mukhwas तुम्ही हवाबंद डब्यामध्ये भरून ठेवा.
तुम्हाला ही Recipe आवडली का आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. या पद्धतीनं Mukhwas तुम्ही तयार करा. बाहेरून विकत आणण्यापेक्षा घरच्या घरीच तुम्ही हा काही वेळातच तयार करू शकता. तुम्हाला जर Recipe आवडली असेल तर कमेंट करून नक्की सांगा.
चॅनलवरती नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. चला तर मग पुन्हा भेटूया.